करू नका.
Hello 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 hello.
Hello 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 hello.
भाविक भक्तांना विनंती, आपण गर्दा गोंधळ करू नये, इतरांनी व्यासपीठावर येऊ नये. सर्व सन्माननीय भाविक भक्त, आपणा सर्वांना विनंती, आपण कोणीही जास्त आवाज न करता शांत राहावे.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
सर्वांना विनंती, सर्वांना विनंती, मनोजदादा पाटील यांचं या ठिकाणी चाकरवाडी नगरीमध्ये, माऊली नगरीमध्ये आगमन झालेलं आहे.
टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा.
सर्वांनी शांतता पाळा, त्यांनाही शांतता आवडते. आणि सर्वांना विनंती, आपण टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करा.
वा,
शांतता पाळा,
खाली बसा, बाकीचे खाली बसा. एका स्टेजवर
शांतता पाळा.
खाली बसा,
खाली बसा, खाली बसा.
हॅलो. अरे
हॅलो
ए खाली बसा ना बाकीचे. माऊली दादाचा दरबार आहे, थोडी शिस्तता पाळा. बाकीचे थोडे मागे सरका. बिनकामाचे गर्दी करू नका स्टेजवर.
खाली बसा, खाली बसा.
हॅलो, कृपया खाली बसून घ्या.
खाली बसून घ्या.
माननीय जरांगे पाटलांचं आगमन झालेलं आहे.
विसाव्या शतकातील महान संत विभूती सद्गुरू संत श्री ज्ञानेश्वर माऊली दादा यांची अध्यात्म प्रसार कार्यातील कीर्ती महाराष्ट्र नव्हे, देशभर नव्हे, जगभर आहे. तेव्हा या पवित्र धर्माच्या व्यासपीठावरून अध्यात्माबद्दल संबोधन केलं तर हा संदेश अधिक चांगला जाईल. तेव्हा आदरणीय वक्त्यांना विनंती, आपण या पवित्र व्यासपीठाचं पावित्र्य राखावं ही आपणाचरणी नम्र विनंती करतो. यानंतर सन्माननीय आदरणीय ज्योतिताई विनायकरावजी मेटेसाहेब, आदरणीय ज्योतिताई, आपणास विनंती, आपण या ठिकाणी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
नमस्कार. विसाव्या शतकातील आधुनिक संत परमपूज्य ज्ञानेश्वर माऊली महाराज चाकरवाडीकर यांच्या पुण्यस्मरणार्थ गेले एक आठवडा ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण आणि श्रीरामकथेचा ज्ञानानुभव पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी घेतलेला आहे आणि त्याची सांगता आज रामायणाचार्य हरिभक्तपरायण ढोक महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने झालेली आहे. आधुनिक काळामध्ये जिथे सर्व भेदाभेद गळून पडतात अशा वारकरी संप्रदायाची पताका डौलाने माऊलींनी या परिसरात फडकवत ठेवली आणि त्यानंतर महादेव महाराज आणि नारायण महाराज यांनी देखील तोच वसा कायम ठेवलेला आहे. त्याच्या परिणामी या परिसरामध्ये सद्वर्तन आपणास अनुभवास मिळेल. आज या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर यांना आणि इथे उपस्थित सर्व भाविकांना सदिच्छा व्यक्त करते. आज इथे मला आमंत्रित केलं त्याबद्दल संयोजकांचेही आभार व्यक्त करते. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. धन्यवाद ताई. विसाव्या शतकातील महान संत विभूती सद्गुरू संत श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज, श्री क्षेत्र चाकरवाडी, परमपूज्य आदरणीय दादांच्या दरबारामध्ये आपणा सर्वांना, महाराष्ट्राला नव्हे, देशाला नव्हे, जगाला सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी वाचा फोडणारे सन्माननीय आदरणीय मनोज दादा सर्वांना माहीतच आहेत. तेव्हा या ठिकाणी प्रथम आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांचं प्रथमतः मी संस्थांकडून शब्दसुमनांनी स्वागत करतो व आदरणीय दादांना विनंती करतो, आपण या ठिकाणी आशीर्वाच आशीर्वाचन आशीर्वचनपर मनोगत व्यक्त करावं. आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील.
सगळ्यांना रामकृष्ण हरी. महान संत परमपूज्य माऊली दादा यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्व भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो. परमपूज्य महादेव महाराजजी बाबा यांच्याही चरणी नतमस्तक होतो. परमपूज्य आपले गुरुवर्य रामरावजी महाराज ढोक महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. बंकटस्वामी मठाचे मठाधिपती यांच्या चरणी नतमस्तक होतो. आता बऱ्याच महाराजांचे नावं बी माहीत नाहीत बुवा. मी सर्व महंतांच्या चरणी आपला शिष्य म्हणून माफी मागून मनापासून तुमच्या चरणी नतमस्तक होतो सगळ्यांच्या आणि वारकरी संप्रदायाच्या सर्व टाळकरी मंडळींच्या गुरुजनांच्या या वारकरी संप्रदायाचा शिष्य म्हणून सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि तुम्हाला सगळ्यांना रामकृष्ण हरी. इथं काळजी करू नका, मी बोलणार नाही, कारण मी ज्या वारकरी संप्रदायाचा शिष्य आहे, मर्यादा पाळणारा मी शिष्य आहे. एवढंच जगाच्या पाठीवर आता एक व्यासपीठ राहिलं की इथं जातीभेद होत नाही आणि हे असंच टिकून धरायची जबाबदारी आपली सगळ्यांची. दुसरे अनेक खूप व्यासपीठ आहेत आपल्याला तिकडं भाषणं ठोकायला, इथं मर्यादेचं उल्लंघन कोणीच करायचं नाही, मग मी असो नाही तर कोणी असो. इथं जर जातीचा विषय काढला त्याला डायरेक्ट व्यासपीठाच्या खाली उतरायचं, मग मी असलो तरी हरकत नाही. एवढंच एक व्यासपीठ राहिलं आहे मायबापा हो आता की इथं सगळे जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदतात, एवढंच एक व्यासपीठ आहे. ताईने सांगल्याचं सांगितलेल्या प्रश्नाचं उत्तर दुसऱ्या याच्यात देईल, इथं नको, पण शंभर टक्के लढण एवढा शब्द देतो आणि सगळ्यांना मनापासून पुण्यतिथीच्या शुभेच्छा देतो आणि ढोकजी महाराजांच्या चरणी, महादेवजी महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य महान संत माऊलीदादा यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि थांबतो. सगळ्यांना रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी दादा. परत एकदा दादांचं या ठिकाणी मी शब्दसुमनांना स्वागत करतो व या पवित्र धर्माच्या व्यासपीठावर काही कृपया थोडंसं एक मिनटं दादा दादांचं मान्यवर महाराज मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. एक मिनिट या व्यासपीठावर दादांच्या पुण्यस्मरणार्थ ज्ञानसिंधू श्री हरिभक्तपरायण संदीपान महाराज हसेगावकर, कृपया महाराजांना नागपूरला जायचं आहे म्हणून महाराज तातडीनं जात आहेत. आपल्याला कुठं जायचं नाही, प्रसाद घ्यायचा आहे, असा अवमान करू नका. व्यासपीठावर खूप महान मंडळी आहेत, असं नाही, आपण संप्रदायाची परंपरा पाळा. या ठिकाणी व्यासपीठावर ज्ञानसिंधू श्री हरिभक्तपरायण संदीपान महाराज हसेगावकर.